हॅलो फ्रेंड्स, जय शिवराय. मित्र, मी raviraj hedukar पुन्हा एकदा माझ्या यूट्यूबच्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. मित्र हो, आज आहे नारळीपोर्णिमा आणि खऱ्या अर्थाने आज या समुद्राला, या समुद्र राजाला, या देवाला आपण प्रार्थना करूया. आज कितीतरी मच्छीमार बांधव जे असतील ते आज खऱ्या अर्थाने नारळ या समुद्राला अर्पण करतात आणि आजपासून मच्छीमारी सुरू करतात. तर हे असंच नारळ आम्ही या बाप्पासमोर म्हणजेच आपल्या समुद्र राजासमोर इथं आपण फिशिंगला येत असतो नेहमी, तर त्या राजाला आराधना करणार आहोत की हे समुद्र राजा, जो तू या पावसाळ्यामध्ये खवळला होतास तो कुठेतरी आता शांत होऊन आम्हा सर्व बांधवांवरती, कारण मच्छीमार व्यवसायावरती मित्र टोटल मार्केट आणि आपण जे म्हणतो ना खूप साऱ्या गोष्टी मच्छीवरती डिपेंड असतात. कोणताही बिझनेस असू दे, कोणतेही व्यवसाय असू दे, ते मच्छी जशा ज्या प्रमाणात त्या समुद्रातून येते त्याच्यावरती त्याची उलाढाल असते. आणि खरोखरच आमचा हर्णे बंदर असू दे किंवा आमचा बोरोंडी बंदर असू दे, तिथे फार मोठ्या प्रमाणात ही मच्छी व्यवसाय होतो आणि मच्छीमारी होते. तर आज आपण सगळ्यांनी इथं त्या नारळीपोर्णिमा निमित्त आपण सगळ्यांनी इथे पूजा करूया. हे आमचे रॉड आहेत, नंतर ही नवीन मशीन आहे, यांचं देखील इथं पूजन करतोय, कारण कुठेतरी श्रीराम समर्थ.
ओके.
दे गौरव, तू पण हे करून घे, लावून घे. लोक इथं फिशिंगसाठी चालले आहेत आणि आज नारळी पौर्णिमेचा हे हे बघा, गौरव देखील इथं पूजा करतोय. अशा पद्धतीत मित्र नारळ आपण समुद्राला अर्पण करतोय. मुशी इथं बघू शकता, आपल्याला इथं मुशी लागलेली, मुशी याला खडपाची मुशी म्हणतात असं तो दादा म्हणतोय. अं, मुशी सारखीच आहे पण ते खूप डेंजर आहे दिसायला. खातात की नाही खात मला नाही माहिती, पण आम्ही खात नाही. आता याला परत रेस्क्यू करूया, सोडून देऊया. हे बघा याचं नाक बीक कसं आहे बघा. थोडं जरा जवळ येऊन घे, जवळ म्हणजे तू लांब राहा, नाही तर चावाय पाहिजे. हे बघा कशा प्रकारे खूप मोठी आहे. आणि फायनली आपण याला काढूया.
दिसायला खरंच भारी आहे बघ कशी करते. बापरे, भीती वाटते जी. ते दादा म्हणतात की खडपाची मुशी आहे, पण ती एवढी मोठी आहे ना. तुम्हाला जर याचं नाव माहीत असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कळवा की तुम्ही याला काय म्हणता. नाही आपल्याला काढताच येत <laughs> तर भीती वाटते.
चावत नाही ती. भाऊजी बघ कशी काढते आता.
हो ना,
आम्ही कधी नाही पकडलं आणि खात पण नाही.
हो.
खातात काय रे? ती बघ.
ती बघ, त्यांनी दुसरी पण पकडलेली.
नाही, ती पहिलीच आहे. त्या काटा नाही ना?
नाही काटा.
कुठं असतो? इथं असतो काय?
हो नाही नाही हिला पण गल काटा त्यांचा.
अहं.
हे बघ काय होते, काय करते ती.
आई शपथ.
हं.
तर हे बघा काकांना पूर्ण त्याची माहिती आहे कशा पद्धतीत काढतात बघा. हुक मला वाटतं जोरात लागले.
तू वळला नाही ना, तुझी काठीच लावली.
हम्म.
हं.
हो, चांगली ती वर येतच नव्हती, बघितलं ना मशीनला काय ताकद होती तिला.
<laughs> ताकद जाम असते. दगडाला बसली ना येणार नाही. दगड घेऊन गेली ना ती.
हा म्हणजे खालती बसली की वर नाही उठत,
मग हा खालती बसली ना मग संपला तिच्या.
तर मग पकड लागत.
<laughs>
पक्कड लागेल म्हणतात, जाम बसली.
शूटिंग करत असं का काय तू?
हो हा काय
होय.
चालू लागला, छोटासा होता पण मस्त होता. आणि बघा हे फिश त्यांना ऑन झाले, ते जरा इकडे हे करा. बघा
ही बघ, ही पण लागली.
ही त्यातलीच एक मुशी पण भेटली आणि असे सगळे मासे त्यांना ऑन झालेत.
ते भेटलाय.
हम्म त्या दिवशी असा एक रेचन भेटला होता, मग त्याला सोडून दिला आम्ही, त्याला पण सोडून दिला.
तो गल बघ सरळ केला.
म्हणजे
इकडे दाखवा तुम्ही, इकडे बघा, क्या बात आहे.
तुम्हाला तुम्ही नाही, तुम्ही पकडून ठेवा.
अशा पद्धती.
युट्यूबला.
हे बघा ह्या एवढ्या कड्यावरून इथे तुम्ही जर बघत असाल तर हे दोघ जण इथे खाली उतरलेत. बाप रे, एवढ्या कड्यावरून इथं उतरणं खरोखर रिस्की आहे मित्रो. किती फिशिंगची आवड असेल तरी मी स्पेशली रिक्वेस्ट करेन की अशी कोणतीही करामत करू नका जेणेकरून तुम्ही एवढ्या खोल दरीमध्ये फिशिंगसाठी उतराल. हे बघा आणि या दिवसात तर ते एवढं रिस्की आहे ना की बाबा पाण्याची मोठी लाट आली किंवा काय तर ते खरोखर चांगलं नाहीये. बघू शकता तुम्ही गौऱ्यांनी ते कॅच केलं. ओ हो ढोमा, क्या बात आहे, ढोमा मासा लागलेला आहे गौऱ्या. मस्त मस्त गौऱ्या, खरंच ढोमा मासा गौऱ्या काढण्यात सगळ्यात पटायत आहे.
ते पण दाखव, दोन काढलेले, तीन काढले.
केवढा मोठा आहे. याच्या आधी पण दोन काढले पण ते शूटिंग करायची मला लाज वाटली. हे बघा, हे ढोमे मासा, काय मासा काढतोय. ढोमी लोक खात पण नाही, आ इथे पकडतो मी पण विकत पण विचारत नाही असा ढोमा.
नाही खाल्ले म्हणून काय झालं, पण त्यांनी खाल्लेला नाही ना.
पण गौऱ्या पण असा एकदम बघ, मला पण वाटतं ढोमे निवडले परत. पुन्हा एकदा मित्र तेच खडपातली मुशी ज्याला म्हणतात तीच आलेली आहे. <laughs> जवळपास दोन तीन किलोची आहे, पण तिचा काहीच उपयोग नाही. तिला सुद्धा आम्ही रेस्क्यू करणार आहोत. गौरव, अशा तऱ्हेने मला वाटतं आपण जाऊया आता.
चला.
आज आपल्या नशिबाला हेच आहेत, खडपातली मुशी म्हणतात त्याला ते. मित्र चला तर मग तुमची रजा घेतो आणि हिला रेस्क्यू करतो. बाय बाय, पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी विषय घेऊन. Bye bye.